आता जी दोन हजार सत्तावीस निवडणूक जातली त्याचा हा सध्या जिल्हा परिषद निवडणूक म्हणजे ही मिनी विधानसभेची निवडणूक आणि पेडणे तालुक्याचे सगळ्यांचं लक्ष असा तुम्ही लक्ष घातल्या आणि बऱ्यापैकी अमित सावंत आणि दीपक कलंगूटकर हे बरे सक्रिय असतात कॅन्डिडेट सर ठरल्यात काय अजून चर्चा अमित सा। सावंत तुम्ही कशा आहात की आता रिझर्वेशन कसे किंवा जातले हे आम्ही मी बेगीन अनाऊन्स असे केला पहिलीच आम्ही गावतलेच पण पुढे आले सरकाराकडे एकूच उरतं म्हणजे ते थंडी तरी चिटींग करत ना रिझर्वेशन परत हाडप अशो वस्तू जाऊ शकतात ना झा हेच कॅन्डिडेट आमचे जे उडयतात जे लोकांना झडतात आणि जे हंगाचे लोकल कमकट नेतृत्व घेऊन पुढे वतात

किती असे सर मुद्दे सोडले तुमचे विधानसभेच्या निवडणुकीत म्हणजे जिल्हा गोय हे गोय उरप आज जे झालं आज लेटस्ट आयकू झाला की वाळपैकीच्या uh. पोलीस स्टेशनात चोर चोरी झाली पोलिसांक चोर येऊन चोरतात या परिस्थिती हा कम्प्लीट कॉलेब्स ऑफ एंड ऑर्डर मशिनरी हे गोय गोय दिल्लीचे प्रदूषण गोय हे सगळे जर पळू लागले जे गोय हे गोय उरना आणि गोय हे गोय उरना जाल्यार गोयची संस्कृताय आहे गोयची परंपरा आणि हे सत्ता बी कोण आसा ते आमी देवी कडेन मागून आणि कडेन मागून गोय हे गोय जाय खबर वचं आमचे कडेन एक क्लिअर प्लेन असप एलॉयमेंट जाय आमी सेकंड हायस्ट अनएम्प्लॉईड स्टेट इन द कंट्री फिगर झाली बरे लोक शिकतात ताजे पुढे त्यांना नोकऱ्या नोकऱ्या सरकार विकत हे सगळे जे झालं त्याच्या खात्री सर्वसामान्य गोयकारांना न्याय मिळत अच्छे दिन म्हणतात ते फक्त निवडून आले बी जे पीचे कार्यकर्ते आणि थोडे टप्पू आहात त्यांचेच अच्छे दिन आले पब्लिक सगळे रडतात पळले जाल्यार

पण त्याच्या उपरांतची घराचं काय सांगाना तो आणि कायदो करतात पळे आता दोन हजार पंचवीस व कायदो केला त्यापासून ती चालू नो ह्याचे तुमची काय असतली सर विधानसभेन बी भूमिका जनजागृती काय इलेक्शन कॅम्पेन सरकारचे पैसे भरून बी जे पीची इलेक्शन घेतली प्रश्न बीजेपी सवय गाली की इलेक्शनच्या पैसे रेग्युलर स्कीम ब इलेक्शन जातगर ती स्कीम फाटल्यान घेऊन ही त्यांची स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जाल्लो जन्मा सगळे इलेक्शना हे ते घेताना तांकां इलेक्शन दोघू जाईन ताणी ह्या इलेक्शना हे माझे घर बे घेऊन आय जेन्ना लोकांची शेतां कापड झाली का आम्ही त्यांना झाले म्हणजे शेत हा शेतकारां दोन दिवसां मुख्यमंत्र्याने अनाऊन्समेंट केलो पूण ही कोण तांची तकली इतके तेत्तीस लोक एक असून तसं तिथे गरीब शेतकारची अवस्था किती झाली हे पळोवपाक दोळे बघून त्यांचे उड्या ही आज गोय परिस्थिती आहे गोयंत गोयकारांची मतं मिळतली कारंटी ना हाची गॅरंटी ना म्हणून अश्यो स्किमी हाडल्या जो स्किमी चड करून कडेन जे वोट बँक जातात हे वोट बँक क्रिएट करपा खातीर जाला अशें दिसता हे कित्याक दिसता कि इलेक्शनच्या समके पहिली ही स्किम हायल्या दोन हजार बावीसां सरकार निवडून आलेली वच मुख्यमंत्री आशिल वच हाउसिंग मिनिस्टर असं स्किम हाडून किती तीन वर्षांनी एक वर्षान आता इलेक्शन घेऊन गेलं म्हणजे असे दिसतं की पायां सकिली जमीन हल्ल्या आणि त्याच्या खात्री लोकांच्या कांना तरी खात्री केल्ली केली स्किम स्कीम स्किम तू म्हणत त्या रिट्रोस्पेक्टिव्ह आणि कायद्यात एक सदांच हे असतं की प्रॉस्पेक्टिव्हली जाऊचे असतात फाटल्यानं ज्या स्कीम रिवर्स म्हणून घालू न पूण ती हाडल्या अशी की ती अधुरी आहा आणि ताजेर फुडे आम्ही मॉडिफाय करून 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 म्हणून मतां घेत अशें असे प्लॅनच तसं आहात की एक संपूर्ण एक क्रिएटीव स्कीम अशी ती ना लोकांच्या कानांत घालपाची स्कीम मतां घेऊची स्कीम लोकांचे बरें जावपाची स्कीम ही जिल्हा परिषद इलेक्शन सेमीफायनलात शिकोव फटल्या थँक्यू सर श्रीदेवी भगवती सप्तेश्वर देवदेवतांना नमस्कार करता सुप्रसिद्ध असं आमचो सप्ताह म्हणतात की संपूर्ण गोयभर एक मोठे नाव कीर्ती वैभव प्राप्त हो वा सप्ताह वास्कोचो जर दामोदर देवाचा सप्ताह झालं त्याच्यानंतर खरी आमची पेडण्याची पुनव आणि आमचा हो सप्ताह प्रचंड प्रमाणात अलोट गर्दी महाराष्ट्र कर्नाटक आणि तमाम गोयचे नागरीक भावीक भक्तगण देवीच्या आशीर्वादा देवदेवतांच्या आशिर्वादाक घेतात आयज आमचे गोवा फॉरवर्ड पक्षाचे अध्यक्ष गोय राज्याचे आदले उपमुख्यमंत्री आणि फातोर्डा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री विजय सरदेसय सर आमच्या मध्ये उपस्थित असा खरोखरच आज बरे दिसले की त्यांच्यानी स्वतः म्हणजे आमच्या देवदेवतांचे दर्शन घेऊन आणि खास करून सप्ताहाच्या निमित्तान ते हंगाल उपस्थित राहिले बरोबर आमचं उत्तर गोय अध्यक्ष दीपक कलंगूटकर असा आणि सगळे मेस्त असा आज इतकंच सांगू इच्छितां आज गोय खरी गरज एक कणखर नेतृत्वाची गरज असा आणि ते नेतृत्व संपूर्ण गोय आय विजय सरदेसाय यांच्या रूपात पळयात आणि आयज हांव ह्या आमच्या देवदेवतांच्या ह्या परिसरांत प्रांगणात एक पवित्र भूमी मांद्रे हांगासर म्हणजे राजकारणाचो उगम हांगासर जाता आणि अहंकारी राजकारणाचो अस्तय हांगासर जाता असं मांद्रे मतदारसंघ ह्या मतदारसंघात एक नांव किर्ती वैभव प्राप्त असा भाऊसाहेब बांदोडकर स्वतः ह्या मतदारसंघातल्या निवडून आयिल्ले रमाकांत खलपान म्हणजे ह्या मतदारसंघात राजकीय कारकिर्द गाजयल्या लक्ष्मीकांत पार्सेकर हांगा जिखून मुख्यमंत्री झाले पण आयज सांगायचे म्हटल्यार विजय सरदेसाई सर यांच्यानी आपल्या फुडले म्हणजे दोन हजार सत्तावीसाचे गोयचे नेतृत्वची सुरुवात मांद्रे मतदारसंघातल्या त्यांच्या आणि तमाम मांद्रे मतदारसंघाच्या जनतेचे गाठी भेटी घेऊन तेणी सगळ्यात पहिल्या स्तराचेर देवदेवतांचे दर्शन गेतला, देव देवदेवतांचा शुभा आशीर्वाद त्यांना अवश्य प्राप्त जातलो आणि येणाऱ्या दोन हजार सत्तावीसच्या निवडणुकीत त्यांना राजकीय वैभव हे निश्चित प्राप्त जातले किद्याक आज मनोहर पर्रिकरच्या नंतर गोयंत म्हणतात तसे कणखर नेतृत्व जर कोण जर लोक जर आशेन जर पळतात जे ते विजय सरदेसई यांच्याकडे पळतात रोहन खवटे वगैरे हे असलेले पण आज कसे झाला ते एका विशिष्ट पक्षाच्या म्हणतात त्यांच्या छत्रछायेखाली त्यांचा आवाज दाबलो गेलेलो असा आणि ते फक्त त्यातून एक सरेंडर पॉलिटिशियन म्हणून ते काम करतात ना रोहन खोटे सुद्धा एक बरं नेतृत्व असलेले तसेच म्हणतात तसे दिवसरचे आमदार नरेश सवळ यांच्या एक टाइम असेंब्ली गाजयली आज ह्या सगळ्या लाईक लोकांक लोकांच्या विजय सरदेसई हडप आणि अहंकारी नेतृत्व अस्त कर ही काळाची गरज असा आणि मांद्रे संघाची जी जनता जे कौल देतली त्याचंच राजकीय भवितव्या म्हणतात तसं उज्ज्वल असो उगम जात वैभव प्राप्त करत हा ह्या आमच्या शुभ अशा दिसा देवी भगवती सप्तेश्वराच्या सुप्रसिद्ध सप्ताहाच्या निमतान विजय शुभेच्छा व्यक्त करता त्यांच्या भावी वाटचाली आणि त्यांना आशीर्वाद प्राप्त जातो असे हा चरणी आणि सगळ्या देव चरणी प्रार्थना करता की आणि भावी राजकीय कारकीर्द जे लोक त्यांना पळयतात दोन हजार सत्तावीस नेतृत्व म्हणून ते त्यांच्यानी हंगासल्या प्रारंभ आजपासूनच करतात भगवती सप्तेश्वर हा सप्ताह जो मांद्रे पेडणे न्हय तर पूर्ण गोयभर फामद हो सप्ताह आणि या सप्ताह हांगासर दर वर्षा ओन वेगवेगळे क्षेत्रातले मेस्त हजर असतात दर्शन घेतात आता पहिला फावट ह्या सप्ताह गोवा फॉरवर्ड पार्टीच गोयचो अध्यक्ष आमचं पार्टी चीफ फातोर्ड्याचे आमदार बाब विजय सरदेसाय हे पहिले फावट ह्या सत्तेश्वरच्या सप्ताचे दर्शन घेऊन आमच्या मध्ये आसा हा त्यांचे स्वागत करता तसेच समस्त मांद्रेकर आमच्याबरोबर बरोबर मांद्रे पंचायतीचा आदल सरपंच विद्यमान पंच अमित सावंत तसंच धारगळच आदल सरपंच अनिकेत साळगावकर आणि आईचा आताचं पंच तसंच आमचो पारशेचो पंच अरुण पारसेकर सगळे हंगासरले मेस्त हा सगळ्यांच्या वतीन आमचो पार्टी चीफ बाब विजय यांचे स्वागत करता आणि मागता अमिताभ फुडल्या सुवाते शब्द सांगचे म्हणून हां हो सुभाष यस आहे मित्रवाद बोला बस तो सर काय करा बाबा तिथे सर सकयल सकयला करा ना फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाइव डिजिटल चॅनेलला मिळालं आहे तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह